हाय हॅलो, मी Namrata, welcome to my channel. तर आज मी आले माझ्या सासरी आणि मी बनवते ब्लॉग. तर ब्लॉगमध्ये असंच काय काय करते ते पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू.
तर इथे आमच्या घरासमोर अद्रक लावलं होतं, ते मी तिथं काढत होते. तुम्ही पाहू शकता, खूप छान असं अद्रक आलं होतं, भरपूर असं अद्रक निघाले. तर इथं सगळं अद्रक काढल्यानंतर मी ते स्वच्छ करत होते, ते खराब वगैरे बाजूला काढत होते. ते सगळं स्वच्छ केल्यानंतर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथं आम्ही आमच्या शेतातले चिक्कू काढले होते. खूप छान असे चिक्कू आहेत. आणि आपण क्लीन केलेलं अद्रक इथं मी स्वच्छ धुवून असं ठेवलं होतं सुकत.
तर इथं मी तुम्हाला स्पेशल अशी रेसिपी पण ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार, ती म्हणजे खरवस किंवा गाईचा चीक गावठी पद्धतीने बनवणार आहे. ते पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आत्ता झाली संध्याकाळ, संध्याकाळचे सात वाजलेत आणि मी संध्याकाळी स्वयंपाक बनवते. तर स्वयंपाकामध्ये इथं मी एक मटकीची डाळ बनवली आहे, इथं असा राईस बनवलेला आहे. आता मला आता मी भाकरी बनवणार आहे आणि त्यानंतर मी स्पेशल चीक बनवणार आहे, ते पण आमच्या आईच्या आईंच्या हातचा. जमलं तर किंवा मी बनवणार, ते पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी. शेपूची भाजी पण करणार आहे.
इथं भाजी वगैरे मी कट करून घेतली. त्यानंतर दादांनी दूध वगैरे काढून आणलं गाईचं. त्यानंतर आई चीक करायला लागल्या. तर तुम्ही पाहू शकता इथं चीक ओतून घेतला आहे कुकरच्या भांड्यामध्ये. आणि आपण आधी दूध गरम केलं केलं नंतर थंड झाल्यावर चिकामध्ये ॲड करून त्यात आपल्या चवीनुसार साखर टाकून घ्यायची. इथं इलायची जायफळ नाही टाकला अवेलेबल नसल्यामुळे. तर हे सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याला असं मिक्स करून घ्यायची, साखर पूर्ण वितळून द्यायची. तर आपला चीक तयार आहे. इथं कोणाच कंट्रोल नाही झालं, त्यामुळे लगेच टेस्ट केली. तर एक साईडला शेपूची भाजी आणि मी भाकरी करत होते, तुम्ही पाहू शकता.
तर स्वयंपाक आणि जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर भांडी वगैरे घासून आम्ही रिटर्न पुण्याला आलो, त्यामुळे व्लॉग काही शूटच नाही करता आला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि आम्ही कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायला पाहिजे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नेक्स्ट ब्लॉग हा खूप स्पेशल असणार आहे, तर त्यासाठी चॅनलवर कंटिन्यू राहा, समजेलच तुम्हाला. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.